जिल्हा परिषदेच्या माळसोना या शाळेमध्ये जवळपास 150 विद्यार्थी शिक्षण घेत आहेत, पण शिक्षक मात्र 3च आहेत. मागील बऱ्याच दिवसांपासून शाळेला शिक्षक वाढवून देण्याची मागणी ग्रामस्थांसह विद्यार्थ्यांनी शिक्षणाधिकारी तसेच जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांकडे केली, पण याकडे मात्र जिल्हा परिषदेच्या प्रशासनाने लक्ष दिले नाही. विद्यार्थ्यांचे भविष्य अंधारात दिसत असल्याने माळसोना ग्रामस्थांनी शाळेतील विद्यार्थ्यांना घेऊन आज जिल्हा परिषदेमध्ये आंदोलन केले. जिल्हा परिषदेच्या प्रांगणामध्ये बसून तात्काळ शिक्षक देण्याची मागणी यावेळी करण्यात आली.
जिल्हा परिषद शाळेमध्ये माळसोन्ना येथील जिल्हा परिषद शाळेमध्ये एकूण 7 पदं आहेत शिक्षकाचे. त्याच्यापैकी 3 पदं रिक्त आहेत. 2 लेडीज आहेत. एक लेडीज अशी आहे की दीर्घ बगर पगारी रजेवर असल्यामुळं ती 2 वर्षापासून जॉईन झालेली नाही. एका लेडीजला मुतखड्याचा प्रॉब्लेम झाल्यामुळं ती पण सुट्टीवर आहे. आता 7वीपर्यंत शाळा असून 2च शिक्षकावर शाळा चालती. त्याच्यामध्ये एक मुख्याध्यापक आणि एक शिक्षक. तर त्या शिक्षकाच्या मागं BLOचं काम असल्यामुळं त्या शिक्षकाला पण हे गावातले इलेक्शनचे कामं करावं लागतात. तर 7वीपर्यंतची शाळा ही एका हेडमास्टरवर कशी चालवायची हे ह्या प्रशासनाला वेळोवेळी आम्ही निवेदनं देऊन प्रशासनाला जाग येत नाही म्हणून आम्हाला शेवटचं टोकाचं पाऊल उचलावं लागलं आणि त्याच्यामुळं इथं विद्यार्थी आणावं लागले. तरी आम्ही आज पूर्ण आमचे 7 शिक्षकाची पूर्ण भरती झाल्याशिवाय आम्ही इथून हलणार नाही.
मौजे माळसोन्ना, तालुका जिल्हा PARBHANI येथून जिल्हा परिषदच्या शाळेत शिक्षक मिळण्यासाठी आलेलो आहोत. वेळोवेळी अर्ज विनंत्या करून सुद्धा प्रशासनाला जाग आली नाही आणि 14 तारखेला दिलेल्या निवेदनाप्रमाणे आज आम्ही 22 तारखेला सर्व विद्यार्थ्यांना घेऊन शाळेला कुलूप लावून शिक्षणाधिकारी यांच्या दालनासमोर बसलेले आहेत. आम्ही 7 शिक्षकांची पूर्ण पूर्तता झाल्याशिवाय इथून हलणार नाहीत. 2 वर्षापासून आमच्या लेकरायला शिकवायलाच मास्तर नाही. 2 शिक्षकावर 7 वर्गाची शाळा चालायली. एक मुख्याध्यापक आहेत, त्याला ऑफिसच काम सरत नाही आणि एक शिक्षक 2 BLOचं काम करतात, त्याला गावातूनच वेळ मिळत नाही. विद्यार्थ्यांनी करायचं काय? म्हणूनच आम्ही घोषणा केलेली आहे, शाळेला आम्हाला शाळा द्या, नाही तर प्रत्येक विद्यार्थ्याला एक शेळी द्या. आम्ही लेकरायला शेळ्या सांभाळायला होतो. आमचं लेकरू शाळेत नाही आलं तर तुम्ही शाळा बाह्य लेकरू ठेवायचं नाही म्हणून आमच्या दाराला चकरा मारतात. आज विद्यार्थ्याचे काय हालत बघा तुम्ही. वेळोवेळी विनंत्या करून जर तुम्हाला जाग येत नसेल तर आम्ही इथून 7 शिक्षकाची भरती झाल्याशिवाय हलणार नाहीत, एवढं ठाम निर्धार आहे आमचा.
लाड, मी इयत्ता 6वी या वर्गात शिकते. आम्हाला शिक्षक नाहीत. आम्ही ते आंदोलन करण्यासाठी आलो होतो. जोपर्यंत तुम्ही आम्हाला शिक्षक देत नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाहीत, हे आम्ही शिक्षक घेण्यासाठी आलो आहोत. जोपर्यंत आम्ही शिक्षक घेऊन जाणारच. आणि पुन्हा आम्हाला दोन सर आहेत, तीन सर आहेत. एक ऑफिसचं काम करतात आणि एक BLचं काम करतात. तर आम्हाला का कोणी शिकवायला नाही. तर पाचवी आणि सहावी पहिली दुसरीच्या वर्गाला शिकवायला लावल्यावर आम्ही आमचं काम आम्ही कसं शिकावं हे आमची इच्छा आहे. एवढं बोलून भीक मागत नाहीत. आम्ही आमच्या भल्यासाठी इथे आलेलो आहोत. जोपर्यंत आम्हाला शिक्षक देत नाही तोपर्यंत आम्ही इथून मी उठणार नाहीत आम्ही. आणि आमच्या गावचं नाव आहे माळसोन्ना. एवढे बोलून माझ्या
नाव गीता अमोल, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा माळसोन्ना, तालुका जिल्हा परभणी. आमच्या शाळा आम्ही शिक्षक मागणी करायला आलो आहोत आणि आमच्या शाळेत दोन शिक्षक आहेत. एक त्यामध्ये एक मुख्याध्यापक आहेत आणि एक BLA आहेत. पण आमच्या सरची आम्हाला शिकवायची खूप इच्छा आहे, पण काय करावं, 1 ते 7 वर्ग आहेत आणि 113 आमच्या शाळेची संख्या आहे. 10ला शाळा भरते आणि 4ला सुटते. आणि त्या सरांचा नाईलाज आहे, त्यांनाही दोन वर्ग आहेत, त्यांना सांभाळायला ते आम्हाला कधी सांभाळतील, म्हणून आम्हाला शिक्षक द्या. आम्ही शिक्षकाची मागणी करायला आलो. प्लीज विनंती आहे तुम्हाला. धन्यवाद. माझे नाव विधी दत्तात्रय लाड, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा माळसोन्ना, तालुका जिल्हा परभणी. मी इयत्ता 7वीला आहे. आमच्या शाळेत 2 शिक्षक आहेत, एक BLOचं काम करतात आणि एक मुख्याध्यापक आहेत. त्यांना शिकवायची इच्छा आहे, मात्र त्यांनी 2 वर्ग शिकवून सुद्धा आम्हाला शिकवतात. आम्हाला हे नुसतं बसून खेळून हीच इच्छा आहे, शिकवावं असं इच्छा आहे, मात्र आम्हाला शिकवायलाच कोणी नाही, म्हणून आम्ही मागणी करायला आलो आहोत. मागणी पूर्ण झाली नसल्यास आम्ही इथं आंदोलन करायला आलो आहोत.